शेतकरी बंधूंनो नमस्कार. कलिंगड व खरबूज हंगामाला आता सुरुवात झालेली आहे. काहींची रोपं बुक झालेली आहेत, काहींचे नियोजन हे उशिरा होणार आहे. तर अशांसाठी बी पद्धत उत्तम व कमी खर्चिक पर्याय ठरू शकतो. कमी खर्चात जास्त उत्पादन देणाऱ्या आणि विल्टिंगला कमी बळी पडणाऱ्या बेस्ट व्हरायट्या मी आपणास आता थोडक्यात सांगणार आहे. तलट सीड्स कंपनीची प्रचंड, कॅन्डी, मेलडी, त्यानंतर सिमॉन्स कंपनीची बाहू, बाहू प्लस, सिंजेंटा कंपनीची Simba, super queen, sugar queen आणि इंडस कंपनीची ब्लॅक बॉक्स, ब्लॅक सिप्रोमो आणि त्यानंतर दुसऱ्या व्हरायट्या ज्या आहेत त्या इलाइटची कंपनीची आहे ही राधिका B1, BCS सीड्सची जिग्ना गोल्ड, सागर सीड्स कंपनीची ही चांगली प्रचलित कंपनी आहे आणि याची व्हरायट्यासुद्धा जुन्या आहेत. त्यामधलीच एक आहे सागर किंग, डॉन आणि सगळ्यात माझी जी सगळ्यात फेवरेट आहे ती आहे मॅक्स. त्यानंतर आर्डर सीड्स कंपनीची विजय, विराट आणि शेवटची निर्मल सीड्स कंपनीची NWMH 945. जर आपण सीडलेस लावू इच्छित असाल तर सिंजेंटा कंपनीचीच हॅपी फॅमिली म्हणजे बी विरहित ही व्हरायटी देखील खूप चांगले आकर्षण निर्माण करू शकते. तर शेतकरी बंधूंनो, रोप लावावे की बी या संभ्रमात जर आपण असाल तर आमचा पुढचा व्हिडिओ आपण नक्की बघाल. धन्यवाद.